तुमचा जन्म तर स्वातंत्र्यपूर्व काळातला, म्हणजे ऑफ the record आपण बोलताना ऐकलं की 1937 सालचा तुमचा जन्म आणि त्याच्यानंतर 10 वर्षांनी भारताला स्वातंत्र्य मिळालं. तो एक भारावलेला काळ होता. म्हणजे तो तुम्ही तो काळ पाहिला आहे, थोडंसं आठवतही असेल, 10 वर्षाचं वय असलं तरी.
पाहिलं.
त्या काळाबद्दलच्या काय आठवणी तुमच्या मनात आत्ता रेंगाळत आहेत किंवा त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
शिक्षणासाठी माझी आई फार आग्रही होती
हं.
आणि त्यामुळे तिनं काय केलं, एक शिक्षक घेतला इथं, 20 पोती भात द्यायचं वर्षाला आणि शिक्षक मुलाला शिक्षण द्यायचं.
हं. बरं. म्हणजे त्या काळात भात देऊन शिक्षण, आणि मग त्या काळात तुम्ही लपून छपून हे शिक्षण पूर्ण केलं.
हो,
घरच्यांनी शोध घेण्याचा प्रयत्न नाही केला?
केला, भरपूर केला त्या काळात, काय सापडलं नाही.
हां. <chuckles>
4 वर्षापर्यंत तिथंच राहिलो, पत्ताही लागला नाही.
बरं.
माझा एक मित्र होता तळेवाडीचा, रावसाहेब देसाई म्हणून, मुलगा शिवाजीराव देसाई म्हणून, त्याला मी पत्र लिहितो आणि तो घरी जाऊन चौकशी करत होता कशी आहेत.
हां, हां. हं, हं. हां.
आणि शेवटच्या वेळेला माझी परीक्षा ज्यावेळेस झाली तेव्हा त्याने कळवलं, आई अतिशय आजारी आहे आणि तुम्ही काय ते कारण या.
बरं. हां. अरे बाप!
मग मी आलो. या गावातला पहिला शाळा जाणार मी माणूस, 7वी झाला मी माणूस, मॅट्रिक झाला मीच माणूस पहिला.
बरं. हां. हं, हं. हां. म्हणजे शिक्षकाला लर्निंग प्रोसेसमध्ये राहावंच लागेल ना, कारण नवीन सिलेबस आहे, शिकवण्याच्या नवीन पद्धती आल्या आणि आता बनचुकेपणा सोडावा लागेल की हां, मी आता शिक्षक झालो, B.Ed झालो, D.Ed झालो, प्राध्यापक झालो, आता माझं काम फक्त शिकवण्याचं आहे असं म्हणून चालणार नाही.
राहावं लागेल, राहावं नवीन नवीन पद्धती आहे, साधनं आली नवीन नवीन, नाही सोडावं लागेल. निव्वळ पैसा घेतो, झालं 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 नाही.